नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 197 जागांसाठी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत. सहाय्यक संवर्ग असेल किंवा इतर संवर्गातली ही पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला बेसिक पे 21,700 किंवा 35,400 या ठिकाणी मिळणार आहे. सॅलरीसुद्धा चांगली आहे. कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता, न्यूक्लियर पावर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया limited यांच्यामार्फत किंवा NPCIL यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एंटरप्राइज आहे. 28/5/2025 पासून तुम्हाला 17/6/2025 पर्यंत यासाठी अप्लाय करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी जे अर्ज करायचे आहेत ते ऑल इंडियन्स एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रामधून सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकता. 28 तारखेपासून यासाठी सुरुवात झालेली आहे. बेस्ट इन क्लास तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो सॅलरी आणि बेनिफिट्स मिळणार आहेत, कारण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे. तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. बघूया मित्रांनो, कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. पहिलं पद आहे Stipendiary Trainee, Scientific Assistant, Diploma holders in Engineering यांच्यासाठी आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता सायन्स ग्रॅज्युएट यांच्यासाठी टोटल 11 जागा आहेत. जरी मित्रांनो पद ट्रेनिंग म्हटलं असेल तरी तुमचं प्रोबेशन पिरियडनंतर तुम्हाला कायमस्वरूपी सामावून घेतलं जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर बघा, स्टायपंडरी ट्रेनिंग या ठिकाणी टेक्निशियन, प्लांट ऑपरेटर, त्याचबरोबर स्टायपंडरी ट्रेनिंग मेंटेनर याच्या टोटल 166 जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. यामध्ये सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. या व्यतिरिक्त असिस्टंट ग्रेड 1 HR 9 जागा आहेत, असिस्टंट ग्रेड 1 F&A finance and ॲडमिनिस्ट्रेशनच्या 6 आणि या ठिकाणी C&MMच्या 5 जागांसाठी भरती होत आहे. अशा टोटल 197 जागा आहेत ज्या या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. सो नंबर ऑफ वॅकन्सीज या ठिकाणी चांगल्यापैकी आहेत. पहिली जे दोन पदे आहेत ती ग्रुप बी मधली तुम्ही समजू शकता आणि 3 ते 7 पदे हे ग्रुप सी मधले आहेत, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता या ठिकाणी येणार आहे. सो पदांची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगितली आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर पहिल्या पदासाठी बघा, सायंटिफिक असिस्टंट किंवा स्टायपंडरी ट्रेनिंग पदासाठी diploma with not less than 60% marks disciplines असेल तर अप्लाय करू शकता. आता कोणकोणते डिसिप्लिन्स, कोणकोणत्या विषयामध्ये डिप्लोमा पाहिजे हे तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता. किंवा या ठिकाणी मित्रांनो 2 years diploma through lateral entry of second year after HSC असेल तरी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. थोडक्यात डिप्लोमा कॅन्डिडेट असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर Stipend Trainee Assistant, Scientific Assistant science ग्रॅज्युएशनसाठी BSc with minimum 60% marks, BSc physics, principal chemistry किंवा mathematics, stats, electronics, computer science or सबसिडरीमध्ये असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर प्लांट ऑपरेटर पदासाठी 12वी उत्तीर्ण or ISc in science stream with physics, chemistry, mathematics with 50% marks पाहिजे. Should have English as one of the subject at SSC level असेल तर अर्ज करू शकता.
स्टायपंड ट्रेनी टेक्निशियन पदासाठी again SSC with minimum 50% marks in science subject and mathematics individual आणि 2 वर्षाचा ITI course तुमचा असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. असिस्टंटच्या तिन्ही पदांसाठी मित्रांनो बॅचलर डिग्री कोणत्या विषयामध्ये विथ 50% मार्क्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सो प्रत्येक पदासाठी मी तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट क्वालिफिकेशन सांगितलं आहे. कोणतीही पदवी असेल तुम्ही या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता. असिस्टंटच्या पदांसाठी डिप्लोमा धारक असाल तर पहिल्या दोन पदांसाठी किंवा तुमचा 12वी सायन्स किंवा ITI झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जे आहे तुम्हाला तिसऱ्या आणि चौथ्या पदासाठी अर्ज करता येणार आहे. सो प्रत्येक कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होऊ शकतो अर्ज करण्यासाठी. आता यासाठी पे स्केल बघा. त्यानंतर असिस्टंट सायंटिफिक असिस्टंटची पदे आहेत त्यासाठी ग्रुप बीचा तुम्हाला पे स्केल या ठिकाणी मिळत आहे 35,400 हा बेसिक पे मित्रांनो राहणार आहे. टोटल सॅलरी तुमची नाही आहे मेन्शन केलेली, बेसिक पे फक्त त्यांनी मेन्शन केलेला आहे. टेक्निशियन बी 21,700 राहील तर असिस्टंटच्या पदांसाठी 25,500 हा पे स्केल राहील. सो 25,500 ते 8100 जो पे स्केल असतो त्या प्रकारे पे स्केल त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. DA सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. हे संपूर्ण गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो असिस्टंट पदांसाठी या एज लिमिट कशा प्रकारे राहील. सो डिप्लोमा होल्डरसाठी किंवा सायन्स ग्रॅज्युएट जे असणार 18 ते 25 वर्ष, ऑपरेटरसाठी 18 ते 24 वर्ष, तर असिस्टंट पदांसाठी ओपनसाठी 21 ते 28 वर्ष एज लिमिट राहील. यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे SC STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, अपंगांना 10 वर्ष, 15 वर्ष, 13 वर्ष. हे सर्व एज रिलॅक्सेशन तुम्ही कन्सिडर करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. आता यासाठी ॲप्लिकेशन फी बघा, पहिल्या दोन पदांसाठी 150 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे ओपनसाठी, OBCसाठी आणि दुसऱ्या पदांसाठी इतर पदांसाठी फक्त 100 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे मित्रांनो. जर तुम्ही बघितलं, जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल ज्यामध्ये फिमेल ॲप्लिकंट असाल किंवा SC ST कॅटेगरीमध्ये अपंग असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा dependent of different personnel killed action असाल तरी तुम्हाला या ठिकाणी फी घेतलेली नाही. विदाऊट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज करू शकता. फक्त जनरल EWS आणि OBC कॅन्डिडेटला 150 रुपये आणि 100 रुपये ही नॉमिनल फी त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. यासाठी मित्रांनो डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मी खाली नोटिफिकेशनची लिंक मेन्शन करेन, तिथे जाऊन घेता येईल. याची लिंक त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. अप्लाय करण्यासाठी NPCILच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे 28 तारखेपासून यासाठी अर्ज सुरुवात झालेली आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न अशा प्रकारच्या भरतीसाठी करत असाल तर नक्की करू शकता या ठिकाणी अर्ज. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.